मुंबईकरांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दोन मोठ्या घोषणा आज केल्यात. लवकरच मुंबईकरांना कोस्टल रोडवरून प्रवास करता येणार आहे. मरीन ड्राईव्ह ते वरळी कोस्टल रोड टनेल हा एकतीस जानेवारीला खुला होणार आहे, तर Shivdi Nhava Sheva trans harbour link रस्ता हा बारा जानेवारीला खुला होणार आहे. भंडारा ते पवनी रस्त्यावरून केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी चांगलेच संतापलेत.
कुठल्याही कामात हस्तक्षेप करायचा नाही, मदत घ्यायची नाही.
भंडारा ते पवनी रस्त्यामध्ये वनविभागाचा नतद्रष्ट अधिकारी आडकाठी घालतात आणि त्यांना आत टाका अशी मागणी गडकरींनी पोलीस अधीक्षकांकडे केली आहे.
मी गमतीने म्हणतो की सरकार विषकन्येसारखं असतं, जिथे सरकारची मदत मिळते तिथे तो प्रयोग बंद पडतो.
तसंच सरकार विषकन्येसारखं आहे, जिथे सरकारची मदत मिळते तिथे तो प्रयोग बंद पडतो असंही गडकरी म्हणाले.
आणि म्हणून मी आता सोशल एंटरप्रिनर आहे. मी कुठलीही सरकारची मदत घेत नाही, सरकारचे अधिकारी.
दिघा रेल्वे स्टेशनच्या प्रश्नावरून आदित्य ठाकरे आक्रमक झालेत. आदित्य ठाकरे आज दिघा रेल्वे स्टेशनची पाहणी करणार आहेत. दिघा रेल्वे स्टेशन अनेक दिवसांपासून तयार झालेलं आहे, मात्र व्हीव्हीआयपींच्या वेळेची वाट पाहत उद्घाटन केलं जात नाही असा आरोप आदित्य ठाकरेंनी केला आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या मेळाव्यात रुपाली चाकणकर भाषण करताना काहीशा गोंधळलेल्या दिसल्या. त्यांचं भाषण सुरू असतानाच एकच वादा महेश दादा अशा घोषणांनी सभास्थळ दणाणलं. महेश लांडगेंच्या समर्थकांनी ही घोषणाबाजी केली. या प्रकारामुळे रुपाली चाकणकर काहीशा गोंधळलेल्या दिसल्या. शिंदे गटाच्या खासदार भावना गवळींना आयकर विभागानं मोठा झटका दिलाय. आठ कोटी सव्वीस लाख रुपयांचा टॅक्स थकवल्या प्रकरणात गवळी यांच्या महिला उत्कर्ष प्रतिष्ठान या संस्थेची खाती गोठवली आहेत. एकोणतीस डिसेंबरला आयकर विभागानं भावना गवळी यांना नोटीस दिली होती. अभिनेते किरण माने आता राजकारणामध्ये प्रवेश करणार आहेत. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत आज किरण माने शिवबंधन बांधणार आहेत आणि आपल्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे किरण माने हे नेहमी चर्चेत राहिलेले आहेत. मालेगावमध्ये चौदा बूथ लेव्हल अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निवडणूक कामात कसूर ठेवल्याचा ठपका त्यांच्यावर करण्यात आलाय आणि मतदार याद्यांचं शुद्धीकरण, दुबार नावं, फोटो वगळणं अशी काही कामं पूर्ण न झाल्यानं ही कारवाई करण्यात आली आहे. त्यांच्या ठिकाणी दुसऱ्या बी एल ओची नियुक्ती करण्यात आली आहे. मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या, ओबीसीमधून आरक्षण मिळू देणार नाही असा इशारा छगन भुजबळांनी दिलाय. खोट्या कुणबी नोंदी रोखण्यासाठी लढा उभारा असं आवाहन देखील छगन भुजबळ यांनी ओबीसी बांधवांना केलंय. तर जिथे लक्ष ठेवायचंय तिथे ठेवा, तुम्ही ओबीसींचंही वाटोळ केलं, दुसरं काय करू शकता असा टोला जरांगेंनी लगावलाय.
अजिबात.
तुझ्याच ओबीसीच्या जातीचं सुद्धा छोट्या छोट्याच वाटोळच केलं.
तुम्ही चप्पल मारणार, आमच्या पायातही बूट आहेत, आम्ही काय नामर्द झालो का रे असं म्हणत छगन भुजबळांनी पुन्हा एकदा मनोज जरांगेंना इशारा दिलाय. तर भुजबळ वेडे झालेले आहेत, त्यांना वेळीच समज द्या असं प्रत्युत्तर मनोज जरांगेंनी दिलंय.
पागल आहे ते. मी त्याच्यामुळे सरकारला सांगितलं.
नांदेडमध्ये आज ओबीसी महामेळावा आयोजित करण्यात आला आणि यासाठी वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर उपस्थित राहणार आहेत. या मेळाव्याची तयारी पूर्ण झाली आहे.
सोलापूरमध्ये काल निघालेल्या हिंदू जन आक्रोश मोर्चादरम्यान हुल्लडबाजी करणाऱ्या बारा ते पंधरा अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मधला मारुती ते गौतम चौक परिसरात ही घटना घडल्याचं व्यापाऱ्यांनी म्हटलंय. दरम्यान पोलिसांनी हिंदू जन आक्रोश मोर्चादरम्यान टवाळखोरी करणाऱ्या दोघांना ताब्यात घेतलंय. मुंबईसह राज्यात कोरोना रुग्णांमध्ये वाढ होतीये. मुंबई शनिवारी एका कोरोना बाधिताचा मृत्यू झाला. शनिवारी राज्यात एकशे चोपन्न नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली. यामध्ये एकट्या मुंबईत एकवीस नवे कोरोना रुग्ण आढळलेत आणि मुंबईमध्ये चेंबूर इथं बावन्न वर्षाच्या एका व्यक्तीचा कोरोनामुळे मृत्यू झाला आहे. ताप, सर्दी किंवा खोकला असेल तर कोरोना चाचणी करून घ्या अशा सूचना राज्याच्या कोरोना टास्क फोर्सनं दिलेल्या आहेत. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी गेलेले मुंबईकर आता परतू लागले, त्यामुळे पुढचे काही दिवस कोरोना संसर्ग मोठ्या प्रमाणामध्ये पसरण्याची शक्यता टास्क फोर्सनं वर्तवली आहे. येत्या चार दिवसांमध्ये राज्यातील काही भागामध्ये ढगाळ वातावरण आणि मेघगर्जनेसह तुरळक पावसाची शक्यता आहे. बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूरमध्ये पावसाचा इशारा देण्यात आला आहे. खानदेशातील काही भाग आणि नाशिक, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूरमध्ये मंगळवारी तुरळक पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. मुंबईतल्या तापमानात काहीशी घट होतीये. शनिवारी मुंबईतलं किमान तापमान सतरा अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं. यंदाच्या मोसमातला हा नीचांकी आकडा आहे. आज आणि उद्या रात्री आणि पहाटे थंडी कायम राहण्याची शक्यता आहे. नव्या वर्षात मुंबईतील हवेची गुणवत्ता सुधारली आहे. शहरामध्ये धुळीवर नियंत्रण मिळवण्यासाठी स्वच्छता मोहीम राबवली जाते. या अंतर्गत दर दिवशी पाचशे ते सहाशे किलोमीटर रस्ते धुतले जातात आणि हे काम पूर्ण करण्यासाठी महापालिकेनं पाण्याचे अतिरिक्त टँकर भाड्यानं घेतले.
लांब लांब.
मुंबई नवी मुंबईमध्ये आज स्वच्छता मोहीम राबवली जाते. या स्वच्छता मोहिमेत मुख्यमंत्री शिंदेंकडून पाहणी करण्यात आली. Vandre Worli Sea Link, coastal road, Nariman point, I N S Shikra, Shivdi Nhava Sheva, Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळ या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवली जाते. कोस्टल रोडवर मुख्यमंत्र्यांनी आज पाहणी केली. कचरा करणारी मुंबई महापालिकेच्या आता रडारवर आहेत. दीड महिन्यामध्ये महापालिकेनं बत्तीस लाखांचा दंड वसूल केला आणि यामध्ये तीनशे आठ विकासकांचा समावेश आहे. उघड्यावर कचरा जाळणं, उघड्यावर कचरा फेकणं अशा विविध प्रकरणांमध्ये ही कारवाई करण्यात आली आहे. कचरा फेकणाऱ्यांवर कारवाईसाठी पालिकेनं स्वच्छ अंगण उपक्रम सुरू केला आहे. मुंबईमध्ये वाहन नोंदणीचा वेग सुसाट झालाय. गेल्या वर्षी शहरामध्ये दोन लाख चोपन्न हजार वाहनांची नोंदणी झाली आणि त्यामुळे यावर्षी मुंबईला भेडसावणाऱ्या वाहतूक कोंडी आणि प्रदूषणाच्या समस्येत अधिकच भर पडणार आहे. पुणे लोणावळा रेल्वे मार्गावर आज देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. या ब्लॉकमुळे बारा लोकल फेऱ्या रद्द करण्यात आल्या आहेत आणि अनेक रेल्वे गाड्या आज उशिरानं धावणार आहेत. त्यामुळे प्रवाशांनी रेल्वेचं वेळापत्रक पाहूनच बाहेर पडावं.
मध्य आणि हार्बर रेल्वे मार्गावर आज देखभाल आणि दुरुस्तीसाठी मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. मध्य रेल्वेच्या माटुंगा ते मुलुंड दरम्यान मेगा ब्लॉक असेल. हार्बरच्या पनवेल ते वाशी दरम्यान ब्लॉक असेल. त्यामुळे प्रवाशांनी वेळेचं नियोजन करून प्रवास करणं फायदेशीर ठरेल. साताऱ्यामध्ये मांढरदेव गडावरच्या काळूबाई देवीचं मंदिर हे आजपासून अकरा जानेवारीपर्यंत दर्शनासाठी बंद राहणार आहे. गडाकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम सध्या सुरू आहे आणि त्यामुळे दर्शनासाठी मंदिरापर्यंत जाता येणार नाहीये. कांदा निर्यात बंदीमुळे एका महिन्यात नाशिक जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचे पाचशे कोटी रुपयांचं नुकसान झालंय. सात डिसेंबरला केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतलेला. आज या निर्णयाला एक महिना पूर्ण होतोय. शेतकऱ्याचं नुकसान लक्षात घेता निर्यात बंदी उठवण्याची मागणी शेतकरी करतात. गुजरात, राजस्थान या दोन राज्यांमधून डाळिंबाची देशभरातल्या बाजारपेठेत आवक वाढली आहे. त्यामुळे अवघ्या पंधरा दिवसात डाळिंबाच्या दरामध्ये घसरण झाली. ऐन हंगामात दर कमी झाले, त्यामुळे शेतकऱ्यांना पंचवीस ते तीस टक्क्यांपेक्षा अधिक आर्थिक तोटा सहन करावा लागतोय. त्यामुळे डाळिंब उत्पादकांची स्थिती बुडत्याचा पाय खोलात अशी आहे. गोंदियामध्ये बिरसी विमानतळ प्राधिकरणानं पर्यायी रस्ता तयार न करता परसवाडा ते कामठा रस्ता बंद केला. त्यामुळे नागरिकांनी ठिय्या आंदोलन केलं. एअरपोर्ट ऑथॉरिटीनं पोलिसांच्या बंदोबस्तात रस्ता बंद करून कामाला सुरुवात केली आणि याबाबत आमदार विनोद अग्रवाल यांनी एअरपोर्ट ऑथॉरिटीला पर्यायी रस्ता तयार करण्याच्या सूचना केल्या. चंद्रपूरमध्ये ताडोबामध्ये एक वाघीण तोंडात प्लास्टिकची पाण्याची बॉटल घेऊन जाताना दिसली. मुंबईचे फोटोग्राफर विवान कारापूरकर यांनी हा फोटो कॅमेऱ्यामध्ये टिपलाय आणि विशेष म्हणजे ताडोबा व्याघ्र प्रकल्पामध्ये पर्यटकांना प्लास्टिक बॉटल नेण्यावर बंदी असताना ही बॉटल आली कुठून असा प्रश्न आता उपस्थित होतोय. नाशिक शहरात बंदी असलेल्या नायलॉन मांजावर कारवाई करण्यात आली आहे. मांजा विक्री करणाऱ्या दोन जणांवर पोलिसांनी कारवाई केली आहे. त्यांच्याकडून तेहतीस हजार सहाशे रुपयांचे त्रेचाळीस गट्टू जप्त केलेत आणि या प्रकरणामध्ये म्हसरूळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हाही दाखल केला आहे. अकोल्यामध्ये नायलॉन मांजाची विक्री करणाऱ्या दोन आरोपींना अटक केली आहे. आरोपींकडून तेहतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. बंदी असलेल्या नायलॉन मांजाची शहरामध्ये विक्री होत असल्याचं समोर येताच कारवाईसाठी पोलिसांची पथकं नेमण्यात आली आहेत. नाशिक संभाजीनगर राज्यमार्गावर निफाडमध्ये कापसानं भरलेला ट्रक उलटला. रात्री रस्त्यावर वळणाचा अंदाज न आल्यानं पुलाचा कठडा तोडून हा ट्रक उलटला. यामध्ये चालक गंभीर जखमी झालाय. त्याला उपचारासाठी रुग्णालयामध्ये दाखल केलंय. एका तरुणाच्या खिशातच मोबाईलनं पेट घेतल्याची घटना घडली आहे. मोबाईलनं पेट घेतल्याचं लक्षात येताच तरुणानं हा मोबाईल फेकून दिला. त्यानंतर काही सेकंदामध्ये या मोबाईलचा स्फोट झाला. भंडाऱ्याच्या सीतासावंगी इथली ही घटना आहे. पंजाबच्या लुधियानाचा प्रिन्स सीतासावंगी इथं मामाच्या घरी आला होता तेव्हा ही घटना घडली. प्रसंगावधान राखल्यानं मोठा अनर्थ पुढचा टळला.
भंडाऱ्यातल्या लाखांदूरमध्ये एका घराला आज सकाळी आग लागली. देवघरातल्या देवापुढे लावलेली दिव्याची पेटती वात उंदरानं नेली आणि ही आग लागली. आगीत घरातलं संसारोपयोगी साहित्य जळून खाक झालं. तामिळनाडूमध्ये पोंगल सणानिमित्तानं जलीकट्टू हा खेळ पार पडला. या दरम्यान मोठा अपघात झाला. बैलाच्या हल्ल्यात अठ्ठावीस लोक जखमी झाले. यापैकी काहींना गंभीर दुखापत झाली, मात्र तरीही शेकडो लोक बैलाशी लढताना दिसले. सटाणामध्ये देव मामलेदार यात्रोत्सवाला सुरुवात झाली. शासकीय अधिकारी देवस्थानच्या विश्वस्तांकडून महाअभिषेक पूजा करण्यात आली. दुपारी मंदिरापासून भव्य रथोत्सव काढण्यात येणारे पंधरा दिवस चालणाऱ्या या यात्रेनिमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. रामनगरी अयोध्येत बावीस जानेवारीला होणाऱ्या प्राणप्रतिष्ठेची जय्यत तयारी सुरू आहे. यासाठी सतरा जानेवारीपासून अयोध्येत पूजा अर्चा सुरू होती. यासाठी एक मेगा प्लॅन तयार आहे. मूर्ती स्थापनेनंतर पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते रामाची आरती होईल आणि या दरम्यान काशीचे एकवीस पंडित या ठिकाणी विधिवत पूजा करतील. अयोध्येत विराजमान होणाऱ्या जानकी देवीसाठी आग्र्याच्या सराफा बाजारात खास पैंजण तयार केले जातात. हिंदू मुस्लिम कारागीर गेल्या पंधरा दिवसांपासून रात्रंदिवस हे पैंजण तयार करतायत. या पैंजणासाठी पाचशे एक्कावन्न ग्रॅम चांदीचा वापर केला गेला आहे. प्रभू श्रीराम यांची सासरवाडी म्हणजेच मिथिलामधून भेटवस्तू पाठवल्या जातात. अकराशे थाळ्यांमध्ये रत्न, लाडू, सुकामेवा आणि इतर सुंदर अशा भेटवस्तू अयोध्येत पाठवण्यात आल्या. श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टनं या सर्व भेटवस्तू स्वीकारल्या. रत्नागिरीत कोकणातल्या पहिल्या कोस्टल मॅरेथॉनला सकाळी सहा वाजता सुरुवात झाली. यामध्ये जगभरातल्या धावपटूंनी सहभाग घेतला. एकवीस, दहा आणि पाच किलोमीटर अंतराची मॅरेथॉन आहे. यापुढे दरवर्षी कोकण कोस्टल मॅरेथॉनचं आयोजन केलं जाणार आहे. यवतमाळमध्ये हेल्थ मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं. या मॅरेथॉनमध्ये नागपूर, पुणे, मुंबईसारख्या इतर अनेक शहरांमधून धावपटूंनी सहभाग घेतला. पोलीस विभागानेही नशामुक्त पहाट अभियानातून व्यसनमुक्तीबाबत जनजागृती केली. सांगलीमध्ये भारती विद्यापीठाची मॅरेथॉन स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. कर्नाटक आणि गोव्यातल्या स्पर्धकांनी या मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतला. तीन, पाच, दहा आणि एकवीस किलोमीटर अशा टप्प्यामध्ये या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. स्पर्धेत महिलांचा सहभाग होता. अहमदनगरमध्ये सायक्लोथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. सकाळी सात वाजता स्पर्धेला सुरुवात झाली. मोठ्यांसाठी शंभर, पन्नास आणि पंचवीस किलोमीटर तर लहान मुलांसाठी पाच किलोमीटर स्पर्धा घेण्यात आली. स्पर्धेत एक हजार पाचशे सोळा स्पर्धकांनी सहभाग घेतला. बिहार क्रिकेट संघटनेतली दुफळी रणजी स्पर्धेच्या पहिल्या मॅचमध्ये चव्हाट्यावर आली. मुंबई विरुद्धचा सामना खेळण्यासाठी पहिल्या दिवशी मैदानावर बिहारचे दोन संघ उपस्थित होते. त्यामुळे मोठा गोंधळ उडाला. ईशान किशन आणि मुकेश कुमार यांनी आपला घरचा संघ सोडून अन्य राज्यांकडून खेळण्याचा निर्णय घेतला आहे.